रामकृष्ण हरी. गोदावरी महापुरानं झालेलं नुकसान आपण पाहत आहात. ही पहा वळई, त्या हा जो ऊस दिसतो ना ऊस, या ऊसापासून इथपर्यंत वाहत आली.
मी गणेश मदनराव कोले.
या शेतकऱ्यांची ही वळई आहे. हे पहा,
पूर्ण भिजलेली
तिरपट होऊन बसलेली आहे सर्व.
आणि पूर्ण भिजली.
याचा काही पंचनामा झालेला नाही. इकडे काही कुणी अधिकारी आले नाही आणि यायच्या काही विचारात सुद्धा नाहीत. काय म्हणतायत शेतकरी ऐका.
हे बघा, 1,500ची आपली वळई 302 गट नंबर मधून 299 गट नंबर मध्ये वाहून आली आहे आणि पूर्ण भिजली. 1,500ला 1,500 कडबा हे भिजला आहे. हे काही नाही बघा, मला अजून काय ह्याचे नुकसान नाही, काय नाही, भरपाई नाही, काय नाही. वळई 299 मध्ये आली. इकडे गंगाच्या डग इकडे कडीला, गोदावरी काठच्या कडीला इकडे येऊन बसली आणि पूर्ण भिजली. काही राहिलं नाही, एक सुद्धा पेंडी राहिली नाही. आणि हे ह्याच्यामध्ये कोणीही बी आपल्याला इकडं काही हे साथ दिलं नाही, राजकीय कोणी नेत्याने नाही कोणी. आणि हे आपले आलेले बी त्याने काही बघितलं नाही, आपले हे इथं आलं नाही. कसं काय झालं बाबा तुमचं शेतकऱ्यांनो, काय हे काही संबंध नाही, काय नाही. कोणी असो, खासदार साहेब असो नाही कोणी आमदार, नुसते आपल्या येऊन गावात येले इथं काय आले नाही बघा. ते म्हणजे काऊन तर पाय हे भरते ना, त्याच्यानं ते त्याचा काही संबंध नाही शेतकऱ्याशी. फक्त मतदान मागायला जिल्हा परिषद आली, त्याच्या ह्याच्यामध्ये रंगले ते. आता आता तुमचा काही संबंध राहिला नाही आता. फक्त तुम्हाला आता काय करायचं बघा, इतक्या ह्याच्यामध्ये घुलवायचं आपलं काहीतरी येऊन बस. तुम्हाला म्हणायचं आता हे येले तर 6,000 येलेत 5,000, ह्याच्यामध्येच खुश आपण बस, काय नाही बघा. आता हे बघा, हे बघा, ही वळे सरी भिजली माझी. 1,500 कडबा होता. आता बघा ना, हे बघा, तेव्हा तिकून वरल्या तेव्हा ती काळी पळाठी माझी, ती कापसाची, ते वरी त्या त्या ऊसाच्या त्या कोपऱ्यापासून ते पलीकडे ऊसा दुसऱ्याचा आपला नाही, ते खाली त्याला ऊसाला खेटून काळी पळाठी आपली 302 गट नंबरमध्ये. तर ती ओळा इकडे डगरेपाशी येऊन उभा बसली बघा नाही, ते बघा नाही बाई, सर पूर्ण भिजली बघा, काय राहिलं नाही, एक सुद्धा पेंडी राहिली नाही. आणि कोणी इथं येऊन पंचनामा नाही, काय नाही, काय नाही, काय घेणं देणं नाही, बस खलास पार्टी सरी. <laughs> काय नाही बघा घेणं देणं कोणाला, नेत्याला नाही, कोणाला नाही, काय नाही. आम्ही म्हणाले त्याला प्रति कोणी लक्ष देणार आमच्याकडे. हो येऊन जाईन, हो होऊन जाईन, अरे होऊन जाईन, होऊन जाईन <laughs> कवा हा काहीच नाही अजून. दिवाळीच्या आधी म्हणले तो म्हणले तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब बी अजून बी काही नाही. दिवाळी कवा गोड होती कोणाला ह्याची, आम्ही वर गेलो का? हा हे बघा नाही, अहो बघा प्रत्यक्षात बघा, आम्ही काय खोटं बोलणार काय नाही, हे काय खोटं नाटक नाही, काय नाही. येऊन बघा पंचनामे इथं येऊन बघा, करा बघा, हे कसं झाले. आता आम्हाला इथं घुसा आला आता आता तरी अजून पाणी इतक्या पाण्यातून आलोच बघा ओळे आम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा, हे वड्यामध्ये पाणी पडतं.
हे बाई तेव्हा ते अजून पाणी वड्यामध्ये इतक्या गुडघ्यातून आम्ही पाण्यातून मांड्या इतक्या पाण्यातून आपले गोळे आपले आहे का नाही म्हणलं बघा, पूर्ण भिजली बघा. ही गुरांचा चारा आहे आमचा हे साहेब. बघा आता हे आमचं सगळं आता कोरडं फटफडत बघा आम्ही आता. बीड काढला 100%, तुमचा कोल्हापूर काढला, औरंगाबाद काढला, म्हणजे तिथं भाजपचेच ना नेते, इथं आमचा परभणी काऊन नाही काढला? हा 100% आहो गोदा काटाने हे, आणि कसा नाही निघाला? पूर्ण 100% पीक गेलं तुमचे, चारा गेला गुरांचा, सरा भिजला, सरा वरी कापसाच्या वरी डोसक्याच्या वरी असं 1-2 परस पाणी होतं, 8 दिवस पाणी कापसामध्ये होतं. आणि म्हणते पण आज म्हणते की 50%, 50% कसा हो, 100% गेलं ना आमचं. आणि तुम्ही म्हणतात 50% अनिवार्य, अशी कशी अनिवार्य आमची? सरा गोदा काट गेला आणि धुवून सरा वाहून. आता ज्याचं समजा 50% समजा झाडे 40% म्हणा, त्याचं काय आहे थोडंफार झालं, आमचं त्याचा काही विरोध नाही, त्याला भेटो आमचं असं नाही, आमचं आम्ही तसं माहीत नाहीत की जे खरोखर पाण्यामध्ये पूर्ण पूर्ण गेलेत, काळी पळाटी झाली, बोंड नासले, गुरांचा चारा खलास झाला, आम्ही बी खलास व्हायच्या बाहेर लागलो, कोरडं फट जीव पडलाय, तरी कोणी आमच्याकडे लक्ष देणार बघा. कोणी शासन नाही, प्रशासन नाही, काय नाही, नुसतं हो आणा हे फॉर्म, आणा जोडा फुटू, हे जोडा ते जोडा, जोडा जोडे जोडा जोडे मध्ये जिल्हा परिषद आली, काय नाही बघा. हे असं आहे बघा हे. आता ज्याचं समजा आता ज्याच्या गोदाकाठचे समजा 100% मध्ये गेलेत, तलाठी साहेबांना बघितलं नुसतं येऊन त्यानं, पण त्याला माहिती ना बरं की बाबा हे 100% गेलंय, 302, 299, 300 गट नंबर हे पूर्ण गेलाय. हे प्रल्हाद गणेशराव, पुन्हा आमचे गवळण पंडितराव, काशीबाई पंडितराव, गणेश मदनराव कोले, तिकडे बालासाहेब सीताराम कोले, हा इकडे ते भीमा दाभाडे, इकडे पुन्हा पलीकडे प्रल्हाद दगडोबा कोले, तिकडे ते वशिष्ठ श्रीरंग कोले, भगवान देवदास कोले, असे हे सगळ्याचं गोदाकाठचं आमचं सगळं गेलं ना हो. आणि तरी बी आपलं नुसतं आपलं लालीपाप देतं आमच्याकडे नुसतं, हो येऊन जाईन, अहो येऊन जाईन, पण कवा दिवाळी आली ना जवळ. हा तुम्ही हाणता तिकडे मस्त गुलाबजाम हे, पण आमचं कसं आहे शेतकऱ्याचं, हा ठेसान भाकर सुद्धा नाही राव आज इथं, किराणा आणा सुद्धा पैसा नाही, एवढी बेकार परिस्थिती झाली. कडबा इकावं तर सगळा चारा घेऊन होऊन भिजून बसला ते कडबा गुराचा चारा, एक कस तरी ती गाय राहिली, बाकीचे काय राहिलं आता खाली. हा नुसता दिलासा देऊन कसा जमन? आमचं बाबा 100% गेलंय, बीड जिल्हा 100% काढा आहे, औरंगाबाद खणखणी सांगतो जे 100% काढा आहे, कोल्हापूर काढा, मग आमच्या भोवती काऊन बाबा कशामुळं आमचं गेलं ना 100%. तुम्ही येऊन बघा, मुख्यमंत्री साहेबांनी येऊन बघा, खासदार साहेबांनी येऊन बघा, वरी सगळ्या उपमुख्यमंत्र्यांनी येऊन बघा, हे प्रत्यक्ष बघा येऊन बघा, आम्ही काय खोटं बोलत नाहीत काय नाही, प्रत्यक्षात येऊन बघा, काळा झर कापूस झालाय, काय राहिलं नाही बघा. हे आता म्हणलं आता पाणी थोडंसं खाली झालंय, कमी झालंय म्हणून आपले ते वळे बघा आलो, तर काय नाही राहिलं बघा त्याच्यात, सगळे वळे 1,500ला 1,500 कडबा खलास झाला बघा ते.